नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मालिकेच्या पुढच्या ट्रॅकमधला सर्वात मोठा स्फोटक ट्विस्ट. कारण आता सिरियल कमळीमध्ये फक्त 3 दिवसात बदलणार आहे कमळीच्या आयुष्याचं चित्र आणि होणार आहे जबरदस्त थरार. तुम्ही तयार आहात का आणि या महाड्रामासाठी? चला तर मग आपण सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की प्रचंड हल्लाबोल होणार आहे, कारण अनिका आता तिच्या खरी ओळखीत खऱ्या रूपात अन्नपूर्णाच्या समोर पोचणार आहे. अन्नपूर्णाने शपथ घेतलेली होती, जर माझी नात 3 दिवसात परत आली नाही तर सगळं साम्राज्य अनिकाच्या नावावरती करेल. हे ऐकताच कामिनी, जी फारच कपटी आहे, अन्नपूर्णाचा हात थांबवते आणि सांगते, फक्त 3 दिवस आणि मग हे सगळं साम्राज्य माझ्या नातीच्या नावावर म्हणजेच कमळीच्या नावावरती आहे. हे ऐकून अन्नपूर्णा हादरून जाते. माझी खरी नात आहे आणि कुठे आहे हे अजून मला भेटलेली पण नाही आणि केव्हा भेटणार अशी तिला चिंता सतवत राहते. दुसऱ्या बाजूला एक मोठा ट्विस्ट घडतो की राजनची तब्येत बिघडलेली असते आणि आता तो पूर्णपणे बरा व्हायच्या मार्गात असतो. तो हॉस्पिटलमधून घरी परतणार आहे, पण तितक्यातच अनिका कमळीला तिची औकात दाखवायला सुरुवात करते. फक्त 3 दिवस आणि मग तू अन्नपूर्णा कॉलेजमधून बाहेर फेकली जाशील आणि ह्या कॉलेजवर फक्त आणि फक्त माझंच राज्य असेल. पण मित्रांनो, पुढच्या 3 दिवसात सगळं चित्र उलटणार आहे, कारण कामिनीने सरोजाला किडनॅप केलेलं असतं आणि तरीही सरोजा स्वतःला वाचवून थेट राजनच्या घरी पोहोचणार आहे आणि तिथे जाऊन ती सगळं सांगणार आहे की आपली मुलगी दुसरी तिसरी कोणी नाही तर कमळीच आहे. हे ऐकताच उडणार आहे प्रचंड गदारोळ आणि संपूर्ण अन्नपूर्णा बजाज मेन्शनमध्ये पूर्ण गदारोळ होणार आहे. त्याचवेळी एक मोठा पुरावा पण सापडणार आहे की हॉस्पिटलमध्ये कमळीने राजनला रक्त दिलेलं होतं. आता डॉक्टर जेव्हा DNA reports देतील तेव्हा स्पष्ट होईल की कमळी आणि राजनचे DNA जुळत आहेत, म्हणजेच दोघे खरे बापलेकी आहेत. म्हणजे पुढे ट्रॅक असा होणार आहे अफलातून, कारण आता कमळी आणि अन्नपूर्णा एकत्र येऊन अनिकाला बाहेर काढणार आहेत आणि घराबाहेर हाकलून देणार आहेत आणि अखेर कमळी होणार आहे अन्नपूर्णा बजाज मेन्शनची खरी मालकीण. तर मंडळी, तुम्ही किती उत्सुक आहात कमळीला घराची नवीन मालकीण बनताना आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.